आज uddhavthackeray आणि eknathshindeंचा दिल्ली दौरा आहे. uddhavthackeray India आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, तर eknathshinde हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेणार आहेत. एकाच दिवशी uddhavthackeray आणि eknathshindeंचा दिल्ली दौरा बघायला मिळणार आहे. राजधानी दिल्लीमध्ये नेमकं काय घडणार याकडे सर्वांचं लक्षही असणार आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. शिवाजी, आज eknathshinde uddhavthackeray दोन्हींचाही दिल्ली दौरा बघायला मिळतोय. दिल्लीमध्ये नेमकं काय काय घडू शकतं?
आज सकाळी eknathshinde हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची भेट घेणार आहेत. कदाचित पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत सहकुटुंब eknathshinde आज भेट घेतील. ही सदिच्छा भेट असेल. त्याचबरोबर उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये ही भेट होऊ शकते, यांच्यामध्ये चर्चा होऊ शकते. दुसरा मुद्दा असेल, ऑपरेशन सिंदूर नंतर eknathshinde हे पहिल्यांदाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे त्यासाठी अभिनंदन देखील eknathshinde हे करू शकतात अशी माहिती मिळत आहे. त्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्यासोबत जी भेट आहे त्यामध्ये गेल्याच आठवड्यामध्ये आपण पाहिलं असेल eknathshinde दिल्लीत आले होते आणि काही खासदारांनी त्यांच्या कामाच्या संदर्भामध्ये काही निवेदनं त्यांना दिली होती वेगवेगळ्या मंत्रालयाकडे. त्या संदर्भामध्ये ते काही केंद्रीय मंत्र्यांच्या सह केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची देखील भेट घेऊ शकतात आणि या भेटीनंतर ते थेट महाराष्ट्रामध्ये रवाना होणार आहे. दुसरं म्हणजे राज्याचे माजी मुख्यमंत्री uddhavthackeray हे देखील आज दिल्ली दौऱ्यावर असणार आहेत. आदित्य ठाकरे, रश्मी ठाकरे सहकुटुंब ते दिल्लीत येत आहेत. आज संध्याकाळी शरद पवार यांच्या घरी त्यांना जेवणासाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यानंतर उद्या त्यांचं राहुल गांधी यांच्यासोबत जेवण आहे. असा त्यांचा पूर्ण एकंदरीत शेड्यूल असणार आहे. वेगवेगळ्या नेत्यांच्या ते भेट घेणार आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर uddhavthackeray यांच्या दौऱ्याच्या अगोदर शिवसेनेच्या युबीटीच्या खासदार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती प्रियंका चतुर्वेदी यांनी. तर या भेटीचं आणि uddhavthackeray यांच्या दौऱ्याचं काही कनेक्शन आहे का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. दुसरं म्हणजे जर मराठी उमेदवार उपराष्ट्रपती म्हणून देण्यात आला किंवा हिंदुत्व विचारसरणीचा उमेदवार देण्यात आला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एनडीएच्या म्हणजे भाजपच्या उमेदवाराच्या बाजूने मतदान करू शकते उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भात. त्यामुळं उमेदवाराच्या संदर्भात काही चर्चा राजधानी दिल्लीमध्ये भाजप नेत्यांसोबत uddhavthackeray करणार का असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. त्यामुळे दोन्ही नेत्यांचे दौरे जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. त्याच दरम्यान प्रियंका चतुर्वेदी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मधल्या काळात घेतलेली भेट, uddhavthackereंचा दौरा आणि eknathshinde यांचा देखील दिल्ली दौरा याचं काही कनेक्शन आहे का असा देखील प्रश्न दिल्लीच्या वर्तुळात विचारला जात आहे.
नक्कीच शिवाजी, नक्कीच नक्कीच. आता या दिल्ली दौऱ्यामध्ये नेमकं आणखी काय काय घडणार ते पाहणं महत्त्वाचं असेल. या सर्व घडामोडींवर आपण सुद्धा लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद शिवाजी आपण दिलेल्या या सर्व माहितीसाठी.